स्वामी समर्थ. तर स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलमध्ये swamisamarthvani. आणि आज मी घेऊन आलेले आहे तुमच्यासाठी एक नवीन व्हिडिओ एका नवीन विषयासोबत. तर आजचा आपला विषय आहे की येत्या 30 तारखेला म्हणजे शनिवारी अमावस्या आहे. तर दर्शअमावस्या सुद्धा म्हणतात आणि कार्तिक अमावस्या सुद्धा म्हणतात. तर ती अमावस्या सुरू होणार आहे शनिवारी सकाळी 10:29, तर संपणार आहे रविवारी सकाळी 11:51. तर सकाळी 10:29 सुरू होणार आहे आणि रविवारी ती सकाळी 11:51 संपणार आहे. तर अमावस्येला आपल्याला कोणत्या सेवा करायच्या किंवा कोणते उपाय करायचे, कोणते उतारे करायचे, त्याबद्दलच आजचा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर सगळ्यात पहिले सुरुवात करूया की आपण अमावस्येला आपलं जे घर असतो त्या घर असतं ते आपण साफसफाई करत असतो. म्हणजे घरातले जे जाळे असतात, जळमटे असतात ते आपण काढून टाकत असतो. आणि म्हणजे आपण शनिवारी सुद्धा घर साफ करत असतो आणि अमावस्येला सुद्धा घर साफ करत असतो. आणि ह्या वेळेस तर शनिवारीच अमावस्या आल्यामुळे तुम्हाला घर सुद्धा साफ करायचं आहे, जाळं जळमटं काढायचे आहे. त्याच्यानंतर तुमच्या घरात जर तुटलेले चप्पल असतील, त्याच्यानंतर चिरलेले भांडे असतील, फाटलेले कपडे असतील, बंद पडलेले घड्याळ असेल किंवा बंद पडलेल्या इलेक्ट्रॉनिक्स वस्तू असतील, की हे ज्या वस्तू असतात ह्या तुम्हाला घराबाहेर काढायच्या आहेत. कारण मेन दरिद्रीचं जे लक्षण असतं ते ह्याच गोष्टी असतात. म्हणून तुम्हाला अमावस्येच्या दिवशी ह्या सगळ्या गोष्टी घराबाहेर काढायच्या आहेत, कारण त्यांचा ठेवून सुद्धा काही उपयोग राहत नाही. उलट त्याच्यामुळे आपल्या घरात दरिद्रीच येत असते. म्हणून ह्या ज्या गोष्टी आहेत ते तुम्हाला फेकून द्यायच्या आहेत. परत तुटलेले जे कप असतात, दांडी तुटलेले कप असतात, ते कपसुद्धा काही महिला म्हणजे इच्छा होत नाही काही महिलांची फेकण्याची, त्याच्यामुळे ठेवतात. पण कसं असतं ते दरिद्रीचं लक्षण असतं, म्हणून तो जो कप आहे तो सुद्धा तुम्हाला फेकून द्यायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला त्या दिवशी हळदीचे लेपन तुम्हाला उंबरठ्याला करायचं आहे. घराची साफसफाई करायची, उंबरठा तुम्हाला स्वच्छ करायचा आहे, दरवाजा पुसायचा आहे. त्याच्यानंतर उंबरठ्यावर तुम्हाला हळदीचं लेपन करायचं आहे. हळदीचं लेपन जरी नाही झालं पण निदान तुम्हाला पाण्यामध्ये थोडंसं हळद चिमूटभर हळद टाका. त्याच्यानंतर थोडं गोमूत्र टाका, मीठ टाका आणि थोडं लिंबू टाका. त्याच्याने मस्त साफ करून घ्या उंबरठा. त्याच्यानंतर तुम्हाला तर देवांची साफसफाईसुद्धा करायचीच आहे. त्या दिवशी देव्हारा स्वच्छ करा, देवाऱ्या जर बाजूला करून त्याची व्यवस्थित देवाऱ्याच्या खालची साफसफाई करा. त्याच्यानंतर तुम्हाला काही उतारे करायचे आहेत तर तुम्हाला घरावरून उतारा करायचा आहे. तर सगळ्या महिलांना माहितीच असेल की नारळाचा उतारा आपण घरावरून करत असतो. तर त्याच्यावर एक नारळ घ्या, त्याच्यावर त्रिशूल काढा आणि ते 7 वेळेस तुमच्या घरावरून उतरून टाका आणि ते निर्मल्यात टाकून द्या, म्हणजे कचऱ्यात टाकून द्या. तर हा एक उतारा तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर गाडीवरून उतारा करायचा आहे, कारण शेवटी कसं असतं, आपले जे घरचे पुरुष असतात ते रोज कामाला जात असतात, म्हणून तुम्हाला अमावस्येच्या दिवशी गाडीवरून सुद्धा उतारा करायचा आहे. एक नारळ घ्यायचं, त्याच्यावर त्रिशूल काढायचं आणि संध्याकाळच्या वेळेस पहिले गाडी स्वच्छ धुवायची. गाडी स्वच्छ धुताना त्या पाण्यामध्ये, जे पाणी तुम्ही घेणार आहात त्या पाण्यामध्ये थोडंसं चिमूटभर हळद टाका, मीठ टाका, लिंबू टाका, गोमूत्र टाका, याच्याने स्वच्छ ती गाडी धुवा. त्याच्यानंतर गाडी सुरू ठेवा. सुरू ठेवून तुम्हाला हा उतारा करायचा आहे. नारळ घ्यायचं, त्याच्यावर त्रिशूल काढायचं, ते जे नारळ आहे ते 7 वेळेस श्री स्वामी समर्थ हे म्हणून ते 7 वेळेस ते उतरवून ते नारळ तुम्हाला निर्मल्यात टाकायचं आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मुलांवरून सुद्धा उतारा करायचा आहे. तर मुलांवरून मुलं जर चिडचिड करत असतील, हट्टीपणा करत असतील, जिद्दीपणा करत असतील, ऐकतच नसतील तर तुम्हाला त्यांच्यावरून एक तर पिवळा मोहरीचा जरी उतारा केला तरीही चालेल. उजव्या हातात पिवळी मोहरी घ्यायची, 7 वेळेस तुम्हाला श्री स्वामी समर्थ असं म्हणून खालून वर 7 वेळेस उतारा करायचा आणि ते मोहरी निर्मल्यात टाकून द्यायची. त्याच्यानंतर तुम्ही भाताचा सुद्धा उतारा करू शकतात मुलांवरून. भात करायचा, बिना मिठाचा भात करायचा आणि घरात जर 4 मुलं असतील तर प्रत्येकाचा भात हा वेगवेगळा पाहिजे. म्हणजे एक मुलगा असेल तर त्याच्या वाट्याचा वेगळा भात पाहिजे. म्हणजे भात तुम्ही एकत्रच शिजवा, पण वाट्या प्रत्येकाच्या वेगवेगळ्या पाहिजे. तर तो घ्यायचा. त्याच्यानंतर मुलांवरून श्री स्वामी समर्थ असं 7 वेळेस तो भात उतरवायचा, वरती टेरेसवर जाऊन ठेवून यायचा. पक्ष्यांनी खाल्लं तर ठीक, नाही खाल्लं तर तो खाली आणायचा आणि कचऱ्यात टाकून द्यायचा. पण जेव्हा तुम्ही खाली येणार तर त्यावेळेस तुम्हाला कोणी जर भेटलं तर त्यांच्याशी बोलायचं नाही. घराबाहेर तुम्ही पाय धुवायचे, मगच घरात यायचं. आणि समजा तुमचं जर वॉशरूम घरात असेल, बाहेर टेरेस किंवा फ्लॅट सिस्टीम असेल तर तुम्ही थोडंसं जे पाणी आहे ते शिंपडवून घ्या तो अंगावर. त्याच्यानंतर घरात आल्यावर सुद्धा डायरेक्ट बाथरूममध्ये जा आणि मगच तिथे हातपाय तोंड धुवून घरात या. आणि जो घराचा उतारा तुम्ही करणार आहात तो ज्यांचे स्वतःचे घरं आहेत त्यांनीच तो उतारा करायचा, ज्यांची रेंटचे घरं आहेत त्यांनी तो उतारा करायचा नाही.
त्याच्यानंतर तुम्ही घर साफ करणार तेव्हा तुम्हाला जी फरची आहे ते फरची जेव्हा तुम्ही पुसणार त्या पाण्यातसुद्धा तुम्हाला थोडीशी हळद, मीठ, गोमूत्र आणि थोडासा लिंबू टाकायचा आहे आणि त्याने तुम्हाला फरची स्वच्छ करायची आहे, जेणेकरून तुमच्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती सगळी नकारात्मकता निघून जाईल. आणि म्हणजे अमावस्येचा दिवस असतो ज्याच्यासाठी की घरात जर काही अडचणी असतील, नकारात्मकता असेल तर ती आपल्याला काढायची असते बाहेर, दरिद्री बाहेर काढायची असते. म्हणूनच या दिवशी या सेवा आणि हे उपाय करायचे असतात. त्याच्यानंतर तुम्ही आजारी व्यक्ती जर असेल घरामध्ये तर त्याच्यावरून सुद्धा उतारा तुम्ही करू शकतात. म्हणजे भरपूर काही काही मुलं किंवा काही काही असे असतात की ते नेहमी आजारीच पडत असतात, तर त्या दिवशी तुम्ही त्यांच्यावरून सुद्धा नारळाचा उतारा करू शकतात. तर त्याच्यावर त्रिशूल काढायचं, 7 वेळेस त्यांच्यावरून उतरवून टाकायचं आणि ते जे नारळ आहे ते तुम्ही कचऱ्यात टाकून द्यायचं. अशा ठिकाणी टाकायचं जिथे ते नारळ कोणाला ओलांडता येणार नाही. कारण कसं असतं, तो आपण उतारा केलेला असतो, ते जे काही असते ते वाईट ते सगळं त्या नारळात आलेलं असतं आणि त्याला जर कोणी ओलांडलं तर ते त्याच्यावर येणार असतं. म्हणून ते नारळ अशा ठिकाणी टाका जिथे ते कोणाला ओलांडता येणार नाही. यावेळेस शनी अमावस्या आहे, म्हणजे तुम्ही या दिवशी तुमच्या घराबाहेर कोहळा सुद्धा बांधू शकतात. कोहळा हे जे फळ आहे हे नकारात्मकता खेचून घेण्याचं काम करत असतं, म्हणून तुम्ही तुमच्या घराच्या बाहेर कोहळा लावा. कोहळा माहितीच असेल तुम्हाला, असं फळ असतं एक, तर तुम्ही सर्च करू शकता ज्यांना माहिती नसेल त्यांनी. आणि त्याला ते कोहळा आणायचा, त्याला स्वच्छ धुवायचा, त्याच्यावरून खालून वरती कुंकवाची बोटं ओढायची, त्याच्यावर एक स्वस्तिक काढायचं आणि त्याच्यानंतर ते पहिले देवासमोर ठेवून त्याच्यानंतर एक लाल फडकं घ्यायचं, त्याच्यात ते बांधायचं आणि तुमच्या घराच्या बाहेर तो कोहळा बांधून टाकायचा. त्याच्यानंतर कधी कधी आपल्याला असं होतं की इच्छा असते खूप काही करण्याची, म्हणजे सेवा असो, काम असो, खूप काही करण्याची इच्छा होते, पण कसं असतं ना, म्हणजे शरीर साथ देत नाही की नाही आज खूप आळस आला, खूप असं होतंय, खूप तसं होतंय. तर त्यावेळेस तुम्ही काय करायचं, मी तर म्हणेल की तुम्ही रोज आंघोळ जेव्हा करणार त्याच्या आधी तुम्ही पंचगव्य, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे, पंचगव्य हे तुम्हाला कुठेही भेटून जाईल, केंद्रात सुद्धा भेटून जाईल. तर त्याच्यात गाईपासून मिळालेल्या ज्या वस्तू असतात, तर दूध, गोमूत्र, त्याच्यानंतर तूप, त्याच्यानंतर शेण आणि दही, हे जे काही गोष्टी असतात तर ह्या तुम्हाला त्याच्यामध्ये मिक्स भेटतात पावडर फॉर्ममध्ये. तर ते तुम्हाला आंघोळीच्या पाण्यात तुम्हाला थोडं थोडं रोज टाकायचं आहे. याने काय होते की तुमच्या शरीरातली जी काही नकारात्मकता असते ती सगळी निघून जाते आणि आपल्याला काही करण्याची इच्छा असेल तरी जो आळस येतो तो आळस याच्याने येत नाही. तर हे तुम्ही रोजसुद्धा तुमच्या आंघोळीच्या पाण्यात टाकू शकता किंवा तुम्ही आंघोळीच्या आधी अंगाला थोडंसं पंचगव्य घ्या, त्याच्यात थोडं पाणी टाका, तुमच्या शरीराला वरतून पूर्ण खालीपर्यंत थोडं थोडं लावा आणि मग आंघोळ करा आणि तुमच्या लहान मुलाच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्ही ते टाकू शकता. आणि समजा तुमच्याकडे जर ते नसेल तर तुम्ही चिमूटभर हळदसुद्धा तुमच्या आंघोळीच्या पाण्यात टाकू शकता, कारण हळद जी आहे ती नकारात्मकता खेचून घेण्याचं काम करत असते. म्हणून तुम्हाला रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये तुम्हाला चिमूटभर हळद टाकायची आहे. नंतर तुम्हाला पिंपळ वृक्षासाठी सुद्धा एक सेवा म्हणा किंवा उपाय म्हणा तो करायचा आहे. तर तो कोणता? तर पिंपळ वृक्षाला त्या दिवशी तुम्हाला स्पर्श न करता त्याची सेवा किंवा उपाय करायचा आहे. तुम्हाला पिंपळ वृक्षाला त्या दिवशी, ज्या दिवशी अमावस्या आहे म्हणजे शनी अमावस्या, त्या दिवशी तुम्ही प्रदोष काळी जाऊन त्याला पाणी टाकायचं आहे. काळे तीळ जे आहे ते त्या पाण्यात टाकले तर चालतील आणि तिथे तुम्हाला दिवा लावायचा आहे. तिळीचं, मोहरीचं तेल जे काही असेल, नसेल तरी साधं तेल जरी घेतलं तरी तो दिवा तुम्हाला लावायचा आहे. वाटलं त्या दिव्यामध्ये, त्या तेलामध्ये तुम्ही काळे तीळ टाका आणि त्या दिव्याची वात जी आहे ती तुम्हाला दक्षिण दिशेला ठेवायची आहे. तो जो दिवा आहे तो पितरांना समर्पित असणार आहे. म्हणून तुम्हाला पिंपळ वृक्षा दर अमावस्येच्या दिवशी पिंपळ वृक्षाला पाणी वाहायचं आहे आणि प्रदक्षिणा घालायच्या आहे आणि दिवा लावायचा आहे की ज्याचं जे मुख आहे ते दक्षिण दिशेकडे राहील. तर हा एक सेवा होती किंवा उपाय म्हणा, तर हा तुम्हाला करायचा आहे. त्याच्यानंतर तुम्हाला अजून एक सेवा करायची आहे. तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन एक वेळेस कालभैरव अष्टकम म्हणायचं आहे, एक वेळेस वल्गासुक्तम म्हणायचं आहे आणि ती जी मोहरी आहे ती तुम्हाला तुमच्या घराच्या कोपऱ्यांमध्ये टाकून द्यायची आहे. आपल्या घराचे जे रूम असतात त्याचे जे कोपरे असतात चारी, तर ते तिथे तुम्हाला जितके तुमचे रूम असेल तिथे तुम्हाला म्हणजे थोडी थोडी मोहरी टाकून द्यायची आहे. याने काय होतं की घरात जर काही नकारात्मकता असेल, वाईट शक्ती असेल, जे काही असेल, नजरबाधा झालेली असेल तर ती सगळी निघून जाते. तर अशा प्रकारे हे काही उपाय होते आणि सेवा होत्या की ज्या तुम्हाला दर्श अमावस्येला म्हणजे शनी अमावस्येला करायच्या आहेत. तर अशा या सेवा तुम्ही नक्की करा, उपायसुद्धा नक्की करा, जेणेकरून तुमच्या घरातली जी काही नकारात्मकता आहे ती सगळी निघून जाईल. तर अशा या छोट्याशा माहितीसोबत भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.